नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की कलिंगड व्यवस्थापन किंवा कलिंगड साठाव्या दिवशीचं नियोजन, साठ दिवसांचं झाल्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन किंवा कलिंगडाचं व्यवस्थापन कसं करावं. कारण की साठ दिवस कंप्लीट झाले की आपल्याकडे जवळजवळ दहा ते पंधरा दिवस उरतात आणि पण त्या दिवशी आपली हार्वेस्टिंग इथून दहा ते पंधरा दिवसानंतर आपली हार्वेस्टिंगला फळ आलेलं असतं आणि जवळजवळ आपलं फळ साडेतीन चार किलोपर्यंत साईज झालेले असते. तुम्ही जर बघू शकणार तर आज हे फळ बघा, आज जवळजवळ हे तीन किलो किंवा साडेतीन किलोपर्यंत याची साईज झालेली आहे. म्हणजे आज याचे जर पाहिले तुम्ही तर साठ ते बासष्ट दिवस कंप्लीट झालेले आहे. आणि इथून काय नियोजन करायचं तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतात किंवा याच्या आधीही आपला एक व्हिडिओ आहे चॅनलवर की पंचेचाळीस ते साठ दिवसापर्यंत कलिंगड व्यवस्थापन कसं करावं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली तुम्ही जाऊन बघू शकता की त्यावेळेस अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, फवारणीचं व्यवस्थापन असेल, कसे करावे ते सांगितलेले आहे. तर आज साठ दिवस कंप्लीट झाले आपल्या प्लॉटला. तर साठ दिवसानंतर आपल्या प्लॉटची आता साईज कशी करायची, जास्तीत जास्त साईज, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गोडवा कसा उतरवायचा, त्याच्यानंतर रंग कसा यायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, या कंडिशनला आपलं पीक साठ दिवसाचं झालं की आपल्या कलिंगडामध्ये रंगाला सुरुवात होते किंवा गोडवा येण्यासाठी किंवा गर तयार होण्यासाठी साठ दिवसानंतर सुरुवात होत असते. मग या काळात आपण खत व्यवस्थापन किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करावं, तर या टायमाला आपलं फळ आपल्याला समजतं, आपण ऑब्झर्वेशन केलं तर आपल्याला समजतं की तीन चार किंवा तीन सव्वा तीन किलोपर्यंत आपलं फळ असतं. इथून भराटीने म्हणजे जोर जोमाने आपल्याला साईज करायची असते. त्यासाठी साठ दिवस कंप्लीट झाल्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करायचं, तर त्यासाठी आपल्याला आपल्या फळामध्ये रंग उतरवायचा आहे, त्याच्यानंतर गोडवा उतरवायचा आणि गरसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे इथं करायचा आहे. तर मग आपण ह्या वेळेस साठाव्या दिवशी एक पहिला डोस म्हणजे झिरो साठ वीस, म्हणजे त्यामध्ये आपला स्फुरद आणि पोटॅश हे दोन घटक असलेला झिरो साठ वीस हा आपण एकरी पाच किलोप्रमाणे सोडायचं. त्याच्यानंतर दोन दिवस गॅप देऊन आपण तेरा झिरो पंचेचाळीस त्यासोबत झिंक चिलेटेड फॉर्ममधलं एकरी पाच किलो आणि झिंक आपलं अर्धा किलोप्रमाणे सोडू शकतो किंवा तेरा झिरो पंचेचाळीससोबत आपण कॅल्शियम बोरॉनसुद्धा सोडू शकतो, हे कॉम्बिनेशन ठेवू शकतो. परत आपल्याला एक दोन दिवस गॅप द्यायचा आहे. त्यानंतर झिरो बावन्न चौतीस एकरी पाच किलोप्रमाणे, कारण की इथं साईज आपल्याला वाढवायची आहे म्हणून झिरो बावन्न चौतीस पाच किलोप्रमाणे आणि शेवटचा डोस म्हणून झिरो झिरो पन्नास आपण हे असा डोस जर वापरला तर आपल्या फळामध्ये रंग पण चांगल्या प्रकारे उतरेल, गोडवा पण चांगला येईल आणि गर जो काही आपल्याला अपेक्षित आहे फळामधला गर तो सुद्धा व्यवस्थित येईल. आणि शक्य असेल तर एखादं टॉनिक जे काही साईज प्लस म्हणून असेल किंवा फळांची जास्त फुगवण करण्यासाठी एखादं टॉनिक प्रकारचं एक सायझर असेल किंवा साईज प्लस असेल, एक टॉनिक आपण तिथं सोडू शकतो. आणि मित्रांनो, या कंडिशनला ज्यावेळेस आपलं फळ तीन सव्वा तीन चार किलोचं होत असतं. या काळामध्ये त्याची भर जोमाने वाढ होत असते. मग या काळात डावणी आणि भुरी किंवा एक आकस्मिक मर या रोगाचासुद्धा प्रादुर्भाव होत असतो. त्यासोबतच आपल्याला एक इथं चांगल्या प्रकारचं जे काही बुरशीनाशक आहे, तुमचं एलिएट असेल, त्याच्यानंतर मेटॅलॅक्झिल असेल किंवा जे काही टॉप लेवलच्या अक्ष औषधं आहेत जे की विल्टिंगवर कार्य करतील, त्याच्यानंतर जो काही मर रोग असेल, भुरी असेल, डावणी असेल, या रोगांचंसुद्धा आपल्याला या काळात एक आळवणी किंवा एक ड्रेंचिंग करायची आहे, जेणेकरून तो विल्टिंग आपल्या पिकावर येणार नाही आणि जो आपल्या नियंत्रणात राहिला तर आपली फळाची सं साईज ही चांगल्या प्रकारे होईल आणि आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळेल. असं जर आपण साठ दिवसानंतर एक दहा पंधरा दिवसाचं एक नियोजन जर केलं तर आपला प्लॉट आपल्याला अपेक्षित उत्पन्नापेक्षा म्हणजे ॲव्हरेजपेक्षाही चांगलं उत्पन्न आपल्याला देऊन जाईल. तर मित्रांनो असं आपण साठाव्या दिवशी हे नियोजन करू शकतो. आज तुम्ही बघू शकतात की बासष्ट दिवसाचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे आणि साईज जर पाहिली तुम्ही जवळजवळ तीन सव्वा तीन किलोची साईज आहे. आणि आता इथून आपला झिरो साठ वीसचा डोस झालेला आहे, तेरा झिरो पंचेचाळीसचा पण झालेला आहे आणि आता उद्या याला आपण झिरो बावन्न चौतीस आणि त्याच्यानंतर झिरो झिरो पन्नास हे एवढं आपलं नियोजन असणार आहे. आणि इथून याचं स्टॉप करणार म्हणजे येत्या आठ ते दहा दिवसामध्ये आपल्या या कलिंगडाची आपल्याला हार्वेस्टिंग करायची आहे. तर मित्रांनो माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.